नमस्कार, निकिता मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत चमचमीत असे खारे वांगे. हे खारे वांगे तुम्ही तुमच्या मुलांना टिफिनमध्येही देऊ शकतात. तुमचे मुलं खूप आवडीने ही भाजी खातील. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. सर्वात पहिले मी इथे अर्धा वाटी खोबरखीस घेतली आहे आणि सात ते आठ पाकळ्या हे लसूण आणि थोडंसं आलं. सर्वात पहिले आपल्याला खोबरखीस ही भाजून घ्यायची आहे लालसी होईपर्यंत. ही खोबरखीस आपल्याला गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवून भाजून घ्यायची आहे लालसी होईपर्यंत. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायची आहे. हे लालसे झाले की त्यामध्ये थोडंसं आलं आणि लसूण आहे तेही त्यामध्ये मिक्स करायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे भाजली की ते आपल्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायची आहे. त्याच तव्यावर मी थोडीशी अशी तीळ घेतली आहे, त्यालाही आपल्याला स्लो फ्लेमवर लालसे होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. येथे मी मूठभर अशी कोथिंबीर घेतली आहे. आपल्याला हे सर्व आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे येथे मी सात ते आठ वांगे घेतले आहे. वांग्याचे सर्व काटे आपल्याला काढून घ्यायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे सर्व काटे मी काढून घेतले आहे आणि अर्धा देठही आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि त्याचे चार भाग करून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे चार भाग हे करून घ्यायचे आहे. हे सर्व वांगे कट करून झाले की त्याला आपल्याला असे मीठ लावून घ्यायचे आहे, कारण आपले वांगे काळे नाही पडायला पाहिजेत, त्यामुळे सर्व वांग्यांना हे मीठ लावून घ्यायचे आहे. हे पहा, सर्व वांग्यांना मी मीठ लावून घ्यायचे आहे. चला मग मसाला तयार करून घेऊयात. हे आपण वाटण केलं होतं ते एका प्लेटमध्ये घेऊन आपल्याला त्यामध्ये तीन चमचे शेंगदाण्याचे कूट मिक्स करायचे आहे. हे पहा, तीन तीन चमच मी शेंगदाण्याचे कूट मिक्स केले आहे. अर्धी चमच हळद आणि अर्धा चमच मीठ. मीठ हे आपल्याला आता थोडेसेच टाकायचे आहे, कारण आपण पुरणी देतानाही त्यामध्ये मीठ टाकणार आहोत. हे पहा, आपला मसाला तयार आहे. हे सर्व आपल्याला वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. वांगे हे दाबून दाबून सर्व मसाला त्यामध्ये भरून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व वांगे हे भरून घेत आहे. आता कढईमध्ये आपल्याला दोन पळ्या हे तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये एक चम्मच मोहरी, एक चम्मच जिरे आणि थोडासा कढीपत्ता. आपला उरलेला मसाला आहे तेही आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा मसाला आपल्या कढईला चिपकायला नाही पाहिजे, त्यामुळे मी त्यामध्ये थोडंसं पाणी टाकत आहे.
पाणी टाकल्यामुळे जो आपला मसाला आहे तो खाली चिपकणार नाही. असेच तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे स्लो फ्लेमवर. आपल्या मसाल्याला तेल सुटलं आहे. आता त्यामध्ये मी सर्व वांगे हे सोडत आहे. थोडंसं पाणी आणि थोडीशी मी त्यामध्ये आणखीन हळद टाकली आहे. त्यानंतर थोडेसे मीठ. मीठ हे आपल्याला चवीनुसार बरोबर टाकायचे आहे, कारण आपण मसाल्यामध्येही टाकले होते. याला आपल्याला पाच ते सात मिनिटं वाफवून असे वांगे सर्व शिजवून द्यायचे आहे. तयार आहे खारं वांग. एक वेळेस नक्की अशा प्रकारे खारं वांग करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी.